बोला.
नमस्कार. तर आम्ही आज एनसीपीए मध्ये आहोत आणि 25 तारखेला दुपारी 3 वाजता एक्सपेरिमेंटल थिएटरला आमचा तुझी अवकात काय या नाटकाचा प्रयोग सादर होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी अगदी नक्की यावं अशी आमची इच्छा आहे. आणि नुकतंच आमच्या नाटकाला एक वर्ष पूर्ण झालंय आणि मग या वर्षभरात आम्ही खूप ठिकाणी प्रयोग केले. वेगवेगळ्या शहरांमध्ये केले, वेगवेगळ्या गावांमध्ये केले. फक्त नाट्यगृहातच नाही तर घरांमध्ये केले, अंगणात केले, वेगवेगळ्या जागी प्रयोग केले आणि आता असे सगळे प्रयोग करत करत एनसीपीए मध्ये प्रयोग होणार आहे. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद द्यावा या सगळ्या प्रयोगाला अशी आमची इच्छा आहे. Thank you.
नाटक आमचं वेदिका कुमारस्वामी लिखित गावनवरी या पुस्तकावर आधारित आहे. संगीत नाटक आहे, तर ह्यात आम्ही वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हणतो. जोगप्पा ट्रेडिशनमधनं मंजम्मा यांनी आम्हाला गायडन्स दिला, तर त्यांची गाणी आणि बरीचशी आमची ओरिजिनल कंपोजिशन. सो पुस्तक जे आहे ते खरं तर एक काव्यसंग्रह आहे आणि त्याचा मी आणि प्रतीक्षा आम्ही दोघांनी नाट्य रूपांतरण केलंय आणि काही गाणी घेऊन. सो ही आमचा खूप मनापासून प्रयत्न आहे ही गोष्ट आणि वेदिकाचं म्हणणं सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आणि एक वर्ष झालं आम्ही करतोच आहे, तर तुम्ही प्लीज नक्की या आणि एनसीपीए मध्ये आमचं नाटक बघायला. Thank you.
Message होगा इस नाटक के माध्यम से और आर्टिस्टों के बारे में बताइए,
हो. येस. तर हे जसं आता निकिता म्हणली तसं वेदिका कुमारस्वामी लिखित आहे. तर ही देवदासी प्रथेवर आधारित आहे. म्हणजे देवदासी असते ती वेदिका आणि मग ती तिचं घर सोडून बाहेर पडते. तिच्या नवऱ्याला म्हणजे देवाला घटस्फोट देऊन बाहेर पडते घराच्या आणि मग त्यानंतर तिचा स्वतःला शोधण्याचा प्रवास सुरू होतो. तर हा अख्खा प्रवास या अख्ख्या म्युझिकल जर्नीमधून बांधलेला आहे, ज्याचं संगीत दिग्दर्शन केलंय दीप डबरे आणि स्वप्नील भावे. मी प्रतीक्षा, निकिता आणि कल्पेश आम्ही तिघं मिळून तिचे संवाद जे आहेत ते सादर करतो. म्हणजे आम्ही पाचही जण सादर करतो, पण म्युझिकचा पार्ट दीप आणि स्वप्नील सांभाळतात आणि आम्ही तिघे हे परफॉर्म करतो. मयूर देशमुख म्हणून आहे जो आमच्या या नाटकाचा निर्माता आहे. ओम हिमांशू यांनी निर्मिती व्यवस्थापन केलंय, शरयूनी कॉस्ट्युम केलेले आहेत. सो अशी आमची सगळीच नवी टीम आहे वेगवेगळ्या ठिकाणावरून काम करणारी आणि आम्ही सगळे येणार आहोत प्रयोगासाठी.
Thank you.